नमस्कार. उत्तम संभाषण कौशल्याच्या आधारे बिझनेस किंवा व्यवसाय उत्कृष्ट करून लाखो रुपये कसे कमवता येतात हे मी अगदी छोट्याशा गावात राहून पाहिलेलं आहे. मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगडमध्ये राहतो, जे पनवेलपासून दीडशे म्हणजे एकशे पन्नास आणि चांदणी चौक पुण्यापासून एकशे पंचावन्न किलोमीटरवर आहे. दापोलीला जाताना आधी मंडणगड लागतं. सुंदर गाव आहे, किल्ला आहे छान, आणि तिथे शेठ कोकण विश्वाचे म्हणजे माझे बंगलो प्लॉटचे प्रोजेक्टसुद्धा आहेत. बरं, सांगण्याचा हेतू तो नाही आहे. मंडणगडला माझ्या गावामध्ये हर प्रकारचे लोक आहेत, जसे तुमच्या गावात असतील, फक्त तुम्ही त्या दृष्टीने बघायला लागेल. त्या दृष्टीवर पण एक छान कथा आहे, ती केव्हा तरी सांगेन. तर मंडणगडला एक दुकानदार आहेत, साधे ट्रेडर आहेत, व्यापारी, रिस रिट रिटेलर. पण मला माझ्या फ्रेंड्सना, यंगस्टर्सना त्यांचं उदाहरण द्यायची खूप हौस आलेली आहे. तुम्हाला जर एम बी ए करायचं असेल टॉप मोस्ट विद्यापीठातनं तर करू नका. म्हणजे मंडणगडला ही व्यक्ती जर नोकरी देत असेल, एक वर्ष नोकरी करा, काही पगार न घेता केली तरी चालेल. मला असं वाटतं माझ्या कारकिर्दीच्या सुरुवातीला मी तिथे एक वर्ष दीड वर्ष नोकरी करायला हवी होती. ही व्यक्तीचं मंडणगड बाजारपेठेमध्ये दुकान आहे आणि खरं सांगायचं अगदी तर खूप लगभग आता ते पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यानचे आहेत आणि गेली पन्नास वर्षाहून जास्त काळ ते व्यापार करतायत. सुरुवात झिरोमध्ये, एक मोठं झिरो, काही नव्हतं त्यांच्याकडे. साधारण कुटुंबातला जन्म, जसं काही असतं साधारण खेडेगावातला मनुष्य तशी स्थिती, शेतीपाती असेल आईवडिलांची. मग गावात आले, म्हणजे शहर बनणं म्हणजे मोठं विनोद आहे. त्यावेळेला छोटं गाव होतं, तिथं आले. मग एक गाळा भाड्याने घेतला. त्या काळात माझी आजी एक गावची ग्राम पंचायत सदस्य, उपसरपंच होती, तर तिची मदत झाली होती त्यावेळेला त्यांना. ते काय असेल ते त्यांनी एक गाळा घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुकी मच्छी विकायला सुरुवात केली. आता जे कोणी कोकण माहिती असेल त्यांना सुकी मच्छी म्हटल्यावर मजा वाटेल, बाकीच्यांना आश्चर्य वाटेल हा काय प्रकार आहे. त्याला सुकट असा शब्द आहे. आणि अगदी गरीबातला गरीबसुद्धा पावसाळ्यामध्ये डबे भरून सुकट घरी ठेवाय ठेवतो कोकणातला मनुष्य, शाकाहारी नाही मांसाहारी मनुष्य. आणि मग लावणीचे दिवस असतात, पावसाचे दिवस असतात, भरपूर कामं असतात, भाजीपाला अवेलेबल असतो नसतो, असला तरी वेळ नसतो, एवढी शेती असायची पूर्वी. मग अशा वेळेला थोडीशी सुकट काढली, चुलीवर भाजली, भाकऱ्या खा त्यासोबत, असं असा तो जमाना होता. आजही लोक टेस्ट म्हणून सुकट खातात, मुंबई पुण्यात खेडेगावातनं घेऊन जातात, घरीसुद्धा खातात, पण पूर्वी प्रमाण खूप होतं. त्या काळात मंडणगडला सुक्या मच्छीचं दुकान नव्हतं. ह्या हुशार सद्गृहस्थांनी, यंगस्टर त्यावेळी होता, सुकी मच्छी विकण्याचं काम सुरू केलं. मला आजोबांच्या काळातल्या लोकांना मी विचारलंय, त्यावेळेला लोकांना वाटलं होतं हे कसं काय चालेल, कोण एवढं घेणार आहे, पण ते दुकान सुरू केलं. आणि त्या दुकानच्या जीवावर त्यांनी छोट्याशा गावामध्ये काही करोड रुपयाची प्रॉपर्टी कष्टाने स्वतःच्या उभी केली.
मी माझ्या आयुष्यातला काही काळ त्यांचा थोडासा दुस्वास करायचो. मला असं वाटायचं की हे इतके गोड बोलतात, हे नक्की फसवताय. जसजशी मला अक्कल येत गेली गेली पंधरा वीस वर्ष, तसं मी त्यांचा हळूहळू दुस्वास करणं सोडलं. हळूहळू त्यांना मी नमस्कार करायला लागलो, त्यांच्या दुकानात जायला लागलो त्यांना, आणि हळूहळू मी मान्य केलं त्यांच्याकडे जाऊन की काका, माझा गैरसमज होता तुमच्याविषयी, मी मानलं तुम्हाला, मी तुमच्याकडे यायला पाहिजे होतं ग्रॅज्युएशन नंतर एखादं वर्ष, तुम्ही मास्टर ब्लास्टर आहात असं मी त्यांना अनेक वेळा हल्ली हल्ली आठ दहा वर्षात बोललोय. गेल्या सात आठ वर्षात आमचे खूप प्रेमाचे संबंध निर्माण झालेले आहेत. एक महिन्यातनं एखाद्या वेळी तरी त्यांच्याकडे मी जाऊन पाच दहा मिनिटं थांबतो, छान गप्पा मारतो, काय गुण यांच्याकडनं घेता येतील. चुकून जर तुम्ही दापोलीला आलात तर मंडणगडला या, मी तर तुमच्याकडे घेऊन त्यांच्याकडे तुम्हाला मी घेऊन जाईन, किंवा मंडणगडात आलात डायरेक्ट स्वतः त्यांच्याकडे जा. भिकू शेठ लिवेकर असं त्यांचं नाव, कदाचित ते रागावतील इतकं स्पष्ट नाव घेते म्हणून, हरकत नाही, लोकांना चांगलं कळावं म्हणून एखाद्याला एक्सपोज केला आपण तरी. सुक्या मच्छीचं दुकान आहे, त्यांच्याकडे तुम्ही जर गेला तर ते तुमचं अतिशय सुहास्य वज्राने स्वागत करतील. दुकानात किती गर्दी असो, भिकू शेठ कोणालाही उद्धट बोलणार नाहीत. कपडा आठी बिलकुल त्यांच्या कधी बघितलेलं नाही मी. सकाळी सातला सदुरस्त दुकान उघडतो, कचरा काढतो, दुकानच्या बाहेर पाणी शिंपडून स्वच्छ करतो आणि उभा राहतो. रात्री नऊला तो घरी जातो. मध्ये एखादा तास त्याच्या ते जुनी टू व्हीलर आहे एम टी, त्याच्यावरनं घरी जाऊन जेवण खाऊन येत असला तर, बाकी तिथेच. वर्षानुवर्ष लाखो रुपयाचा धंदा करून सुद्धा जमिनीवर असलेला हा मनुष्य येणाऱ्या जाणाऱ्याला प्रचंड सन्मान देतो. मी तालुक्यामध्ये अगदी इंटेरियरला संघाच्या कामासाठी फिरलेलो आहे आणि माझ्या व्यवसायासाठी सुद्धा फिरलेलो आहे. तर खेड्यातला ठार खेड्यातल्या वाडीतला गृहस्थ सुद्धा मंडणगडच्या ह्या व्यापाऱ्याला ओळखतो आणि तो असं म्हणतो की मुंबईवरनं आमचं कधी चिठ्ठी पूर्वी यायची, ती ह्यांच्या दुकानात यायची, मग यांच्या दुकानातनं आम्हाला चिठ्ठी पोहोचवायची. कारण आमच्या खेडेगावातला कोणीही तालुक्याला गेला की यांच्या दुकानात जाणार, कोण अरे तिकडचा का तू, बरं ते घडवल्यांचं एवढं टपाल दे बघू, म्हणून तू चिठ्ठी देणार. मुंबईतनं आमचा मुलगा, आमचा नातू, आमची मुलगी, आमची भाऊजय कोण असेल तो चुकून शे दोनशे रुपये पाठवायचे झाले तर मनी ऑर्डर करण्यापेक्षा ते येणाऱ्या जाणाऱ्याकडे देणार, कारण भिकू शेठकडे दे, ते आमच्या घरी पाठवतील. मग आमचे शंभर दोनशे रुपये भिकू शेठ कोणासोबत तरी जबाबदार माणसासोबत किंवा <clears throat> महिन्यात एकदा आम्ही मंडणगडला जातो, आम्हाला देऊन टाकणार हे तुमच्या मुलाकडनं आलेले सांगून. अनेक जण मंडळात आली की आपली पिशवी त्यांच्या दुकानात ठेवणार, गावभर फिरणार, पिशवी उचलणार, निघून जाणार. अशी अनेकांची अनेकानेक कामं यांनी करून माणसं जोडली. पण मला हे केवळ सांगायचं नाही, अशी करणारे आणखीनही मंडळी आहेत. ह्यांची जी टॅक्ट आहे गिराईक खेचण्याची ती विलोभनीय आहे आणि ती सक्सेस झालेली आहे. म्हणजे काहीतरी असं बोलायचं, थिअरी मांडायची की जी कधी प्रॅक्टिकलमध्ये आलेलीच नाही आहे, असं नाही आहे. यांनी जी प्रॅक्टिकलमध्ये वागलेले आहेत आणि त्यातून भरपूर धंदा खेचलेला आहे, आज खेचतायत, ती स्टाईल मी तुम्हाला सांगतोय. ती स्टाईल अशी सहजासहजी सोपी नाही आहे, स्वभावात असायला लागते, परंतु या जगात अशक्य काही नाही, स्वभावात आणता सुद्धा येऊ शकते.
ते कोणालाही गेल्यावर पहिली गोष्ट त्याचं उत्कृष्ट स्वागत करतील. मी गेलो म्हणतील, वा शेठ, केवढी मोठी व्यक्ती आली आमच्या दुकानात, या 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 या. माझ्या अंगावर मुसभर मुठभर मांस लगेच चढतं. आणि कुणालाही कुणालाही स्तुतीप्रिय आहे जगामध्ये. हे खोटं आहे असं वाटलं तरी समोरचा म्हणतो या राजे, त्या समोरच्याला वाटतं ठीक आहे, आपल्याला रिस्पेक्ट दिला जातोय. इथं ते बरंचसं जिंकतात. आणि नंतर तुम्ही एखादी गोष्ट जर मागितली त्यांच्याकडे, आता ह्या दिवसामध्ये आम्ही ह्या काजूचा दिवस कोकणचा, आम्ही काजूची बी त्यांच्याकडनं खरेदी करतो. वर्षात तर त्यांच्याकडे मी खरेदी काय करतो, काजू गर. बाकी ते नॉनव्हेजवाले आहेत, त्यामुळे आमचं काही खरेदी होत नाही. ना शेठ आलेत, शेठना चांगला काजू द्या असं ते म्हणणार. खरंच ते कधी वाईट काजू मला देत नाहीत, कोणालाच देत नाहीत ते. परंतु नुसता चांगला काजू देत नाहीत ते, मी चांगला काजू देतोय असं ते सांगतात. हे मार्केटिंगची पद्धत आपल्याला खूप उशिरा कळते अनेकांना. आपण चांगलं काम करतोय, पण चांगलं काम करतोय सांगण्याची सुद्धा आजच्या काळात गरज आहे. म्हणून सचिन शेठ आलेले आहेत, त्यांना चांगल्यातला चांगला काजू द्या. आणि हे बघ, ते लगेच सांगणार त्यांच्या स्टाफला, ते हातमोजे घाल पहिले, प्लास्टिक लाव हाताला, तुझा हात घाणेरड्या वस्तू लागलाय, तो हात काजूला लावशील. ते विकतात मच्छी, ती काही घाणेरडी वस्तू नाही, लक्ष्मी अन्न येते. परंतु ते सचिन शेठ रूपी कोणती शाकाहारी माणसाला खुश करण्यासाठी त्या वस्तूला कदाचित घाणेरडं म्हणतील, परंतु स्वच्छता किती पाळतील ते. खरोखर त्यांच्या प्रत्येक काजूच्या टोपल्यामध्ये एक प्लास्टिक असतं, हातमोजा टाईप, ते घालूनच ते कोणालाही काजू माझ्या रखायला कुणालाही देणार. आता तुम्ही तिथे गेलात, तुम्हाला सोडा आवडतो. सोडा म्हणजे सोडा कोल्ड्रिंक नव्हे, एक माशांमध्ये एक प्रकार येतो सोडा, तर खूप लोकांना जोरदार सेल आहे त्याचा, सोड्याचा त्या. तर तुम्हाला ते म्हणणार, अरे कधी आलात मुंबईतनं? मी म्हणणार कालच आलो, आत्ता सोडा. हो हो हो, तुमच्यासाठी सोडा आतला देणार मी खास. आणि त्यांच्या स्टाफला सांगणार, बघ ते आतमधले परवा आणलेले त्यातलाच त्यांना सोडा दे साहेबांना, साहेब काहीतरी खात नाहीत. तर साहेब किती खुश होईल हो. मग त्याला ती आतली गोष्ट आणून दिली जाणार. थोडा वेळ आणखीन कोणतरी गेलो, तो म्हटला मला सुरमई पाहिजे, पापलेट पाहिजे, काय असेल ते. त्याला ते म्हणणार, हे बघा पापलेट परवा तुम्ही आला असतात तरी दिलं नसतं. होय हा, तो स्टॉक चांगला नव्हता, आता का आता खास स्टॉक आलेला आहे आज सकाळीच, त्या गाडीतलं पापलेट तुम्हाला मी आलेलं देणार आहे आज, आत्ता हे खाऊन बघा आणि मला कळवा. समोर त्याला आनंद वाटतो आणि मग तो वस्तू घेऊन जातो. आज कित्येक वर्ष सलग तीस वर्ष, चाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष यांच्या दुकानातून सुकी मच्छी घेऊनच मुंबईला गेलेत, असे शेकड्यात लोक तुम्हाला आमच्या तालुक्यामध्ये सापडतील. हिच्यामध्ये ते कुठली फसवणूक करतात का, चिटिंग करतात का? बिलकुल नाही. एक्स्ट्रा रेट घेतात का? बिलकुल नाही. रिजनेबल मार्जिन आहे, ते मार्जिन घेऊन ते काम करतात. परंतु ह्या बोलण्याच्यामुळे त्यांना गिऱ्हाईक जसं मिळतं ना, तसं समोरची व्यक्ती आनंदित सुद्धा होते, खुश सुद्धा होते. आणि एखाद्या व्यक्तीला वस्तू देता देता आनंद देणं हा गुन्हा आहे का बरं?
हं? तर मनुष्य जोडला तर जातोच, त्याला वस्तू तर मिळते, त्यांना पैसे मिळतात, त्यांना वस्तू मिळते, परंतु तो आनंदित होऊन तिथून जातो, संस्मरण ठेवून जातो. हे दोन तीन वानगी दाखल मी तुम्हाला फक्त त्यांचे संभाषण चे किस्से सांगितले, परंतु दुकानात त्यांच्या जर अर्धा एक तास तुम्ही राहिलात, रेंगाळलात, इकडे तिकडे लक्षात येईल कशा प्रकारे ते बोलतात. एखाद्या उत्कृष्ट एम बी ए कॉलेजमध्ये यांचं लेक्चर ठेवलं पाहिजे. कसं बोलायचं, कशा स्टाईलने समाजाला जिंकायचं, याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे ह्या आमच्या व्यापारी काकांचं बोलणं आहे. प्रयत्न करा अशा टाईपमध्ये तुमच्या शहरामध्ये बोलता येईल का? तुम्ही जर रिटेलर असलात किंवा नवीन रिटेल दुकान सुरू करणार असलात तर तुम्ही असं काय बोलू शकाल का की माझ्या दुकानामध्ये मी वस्तू क्लास वन ठेवतो, कारण तुमच्यासारखे सिलेक्टेड लोक इथे येतात. कदाचित तुम्ही प्रत्येकाला ही टेप वाजवू शकता की तुमच्यासारखे सिलेक्टेड लोक इथे येतात, हे सिलेक्टेड लोकांसाठी म्हणून इथे सिलेक्टेड वस्तू आम्ही ठेवतो, इथं काहीतरी आम्ही ठेवत नाही. ठीक आहे, मी सुद्धा माझे व्हिडिओ तुमच्यासारख्या खास सिलेक्टेड लोकांसाठीच बनवतो बरं का. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.